ओम नमः शिवाय. हर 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 हर. काय काय पाहिजे, काय पाहिजे? अच्छा,
हॅलो,
अरे पण ते गाणं बोलल्यावर मी भाषण कसं करणार?
एक गाणं थोडक्यामध्ये साहेबांच्यावरचं आणि त्याच्यानंतर साहेब बोलतील.
चिंचाळेश्वर.
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून.
जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटती असाच भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात.
थांबवा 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 थांबवा, आदरणीय साहेब बोलणार आहेत या ठिकाणी.
चला आता मध्ये परत एकदा घोषणा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. ओम नमः शिवाय. आवाज बारीक आलाय. हर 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 हर. औंढ्याच्या नागनाथाला वंदन करतो आणि आजच्या या कावड यात्रेनिमित्त या कावड यात्रेचे संयोजक तुमच्या सगळ्यांचा लाडका आमदार संतोष बांगर याचं अभिनंदन करतो. आज हेमंत पाटील आहेत, बालाजी कल्याणकर आहे, आनंदराव जाधव आहे, बाबुराव कदम आहे, राम कदम आहे, राजेंद्र शिकरे आहे, श्रीराम बांगर आहे, सर्व व्यासपीठावरील मान्यवर. आणि तुमच्यासाठी काय बोलू, इकडे तुम्ही वरती जरा सांभाळून बसा बाबांनो, एवढ्या प्रचंड थोडं भीती वाटते इथून मला बघून. एवढा महापूर आलाय, आपल्या जनसागर उसळलाय आज सगळीकडे.
शंकराने तिसरा डोळा उघडावा तसा लोकांचा महासागर इथं पाहतोय. मराठवाडा ही संतांची भूमी आहे. या मराठवाड्याच्या मातीला मी वंदन करतो आणि संत महंतांना देखील विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात हे कावड यात्रा आमदार संतोष बांगर यांनी सुरू केली आणि वर्षागणिक हा शिवभक्त भोलेनाथ शंकराचा हा भक्त या ठिकाणी वाढत चाललाय, वाढत चाललाय, वाढत चाललाय. मी सुरुवातीला आलो तिथं बघितले सगळीकडे माणसंच होती, पण नंतर आणखी माणसं कुठून आली माहीत नाही. सगळीकडे माणसंच माणसं, सगळीकडे शिवभक्त पाहायला मिळाले आणि गर्दीचा महापूर काय असतो तो या ठिकाणी पाहायला मिळाला. खरं म्हणजे पहिली कावड यात्रा भगवान परशुराम यांनी केली आणि भगवान शंकरानं त्यांच्या जटेत धारण केलेली गंगा कावडीतून वाहून नेण्याची परंपरा. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कावड यात्रेची परंपरा सुरू करणारा हा संतोष बांगर हा तुमचा ढाण्या वाघ आहे, ढाण्या वाघ. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्माची परंपरा आणि महात्म्य सांगणारी ही हिंगोलीतले कावड यात्रा आहे. आणि म्हणून 20 किलोमीटर पायी पायी हे सगळे शिवभक्त, हे भोलेनाथाचे भक्त पायी कावड यात्रेत सहभागी झाले. खरं म्हणजे तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, ते कमीच पडतील, आपले आभार मानावे तेवढे. मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या वेळेस देखील मी आलो होतो, या वेळेस एवढी मोठी गर्दी, मला वाटतं गेल्या वर्षापेक्षा डबल गर्दी झाली आहे संतोष.
डबल गर्दी, गर्दीचा महापूर. मगाशी म्हणालो, जिकडे तिकडे इमारतींवर, रस्त्यावर, गच्चीवर, घरांमधून लोक कावड यात्रेचं दर्शन घेताना पाहिलं. आणि म्हणून संतोषला मी ढाण्या वाघ का म्हणालो, कारण बाळासाहेब दिघे साहेबांचे विचार अन्यायाला वाचा फोडा, अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम अन्यायग्रस्ताला करा. कधी कधी.